आता बातम्या सविस्तर माडा लोकसभेसाठी इच्छुक असलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी गोविंद बाग येथे शरद पवार यांची भेट घेतली आहे त्यांनी शरद पवार यांच्यासोबत माडाच्या उमेदवाराबाबत चर्चा केली याबाबत सकारात्मक चर्चा झाली असल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी सांगितले आज आम्ही इथं बारामतीमध्ये साहेबांना भेटायला आलो माडा संदर्भात चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो एकंदर शेतकरी कामगार पक्षाने माड्यामध्ये आमची उमेदवारी जयंत भाई असतील यांनी प्रकर्षणाने मागणी घेतलेली आहे आणि चर्चा चालू आहे इतरही उच्च उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलही चर्चा चालू आहे एकंदर माड्याची असलेली परिस्थिती आणि ग्राउंड रिपोर्ट आणि लोकांचं मत हे मी त्यांना सांगितलं आणि एकंदर चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि ते सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढे निर्णय घेतील महाड्यातनं मोहिते पाटील लढणार असल्याची चर्चा आहे काय संदर्भात काय ग्राउंड अजून मला त्याबद्दल कल्पना नाही मी मध्ये एकदा आम्ही भेटलो होतो मिटिंग होती आणि त्यांनी एक स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता त्या कारणास्तव मीही तिथं होतो एकंदर चर्चा सर्वच बाबींच्या झाल्या पण त्यांनी अजूनपर्यंत कोणता निर्णय घेतला नाही ते अजून सुद्धा भाजपमध्ये आहेत त्यामुळं मी त्यांच्याबद्दल बोलणं किंवा त्या ते आमच्या लयनमध्ये अजून आहे नाहीत मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही तुम्ही इच्छुक आहात आम्ही इच्छुक आहोत म्हणूनच पक्षाने सर्व गोष्टींची मागणी केलेली आहे आणि हे जनतेतून आलं आणि जनतेने सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही करायला हवं आणि सांगोल्यामध्ये आमचा चांगल्या पद्धतीने होल्ड आहे त्याचबरोबर आबासाहेबांच्या माध्यमातून असो किंवा माझ्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून असो मी मतदारसंघामध्ये बऱ्याच लोकांशी कनेक्टेड असल्या कारणानं मानखटाव भाग असेल करमाळा असेल माडा माळशिरस या सर्व भागांमध्ये चांगल्या पद्धतीने लोकसंपर्क असल्या कारणाने चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य मिळेल आणि सर्व नेते चर्चा करतानाही सहकार्याचं त्यांनी सकारात्मक आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आपके पास भी इलेक्ट्रिक व्हेकल है तो आपके लिए लाय है जोरदार सर्व्हिस सेंटर जो आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर जो है सिर्फ 699 का पैकेज जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज एक होम सर्विस और बहुत कुछ तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइस सर्विस सेंटर गाड़ी कहीं की भी हो सर्विस हम देंगे हमारा पता गड्ढी गोदाम स्क्वायर कामठी रोड सदर नागपुर